काय त्या दिवशी मलम लावला का काय लावलं? गाड्या सुटल्या. 21 पळतोय या मैदानातला. थांबला, आड्याल्यानं गती घेतली. गाडी क्रमांक 21 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न युवराज निगडे, आराध्या निगडे रेणावी या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र. विजय बैलगाडी मालक बैलाची नावं सांगून जा.
22 लावून घ्या. 1 वती अनिरुद्ध जाधव शामगाव, 2 वती संग्राम भैया निंबाळकर माळशिरस, 3 वती नवलाई देव प्रसन्न कुमारी शौर्य अक्षय वायदंडे हिंदकेसरी बाळू ड्रायव्हर मांडवे, 4 वती रामेश्वर प्रसन्न संजय शेठ कदम बिटलेवाडी, 5 वती सर्जा राजा फॅन्स क्लब सदाशिवनगर, 6 वती श्री कोटेश्वर प्रसन्न विठ्ठल लक्ष्मण बरखडे फौजी यांचा संग्राम उर्फ पाखरे 11-14 ग्रुप लिंब.